ही आपण पाहू शकतो किती सुंदर आहेत रेड कलर, त्यानंतर हा मल्टी कलरमध्ये आणि त्याच्यावरती फ्लावर डिझाईन केलेली आहे, म्हणजे फ्लावर वर्क आहे. ह्यात सुद्धा आपण पाहू शकतो स्लीव्ज आतमध्ये दिलेले आहेत. सोबत हाही एक पाहू शकतो ब्ल्यू कलरमध्ये, खूप सुंदर आहे एकदम blouse ह्याची. येस, त्यानंतर आपण पाहू शकतो थ्री फोर स्लीव्जमध्ये सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. किती सुंदर पाहू शकतो, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला भरपूरसे पॅटर्न्स इथे पाहता येतील. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, सध्या आपल्या इथे ना रेडीमेड ब्लाऊजचा भरपूरसा ट्रेंड चालू आहे. म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, बऱ्याच लोकांना blouse स्टिच करून घेण्यापेक्षा रेडीमेड blouses सध्या घ्यायला फार आवडतं. म्हणजे अगदी मॅचिंग कॉटनमध्ये म्हणा किंवा होजेरी म्हणा, डिझायनर म्हणा, प्लेन म्हणा, असं बऱ्याच वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये हे रेडीमेड blouses सध्या आपल्याला व्हरायटीज पाहायला मिळतात मार्केटमध्ये. तर आज मी तुम्हाला अशा एका शॉपमध्ये घेऊन जाणार जिथे तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजचं दोनशे नाही भरपूर असे प्रकार, अगदी तीनशेपर्यंत व्हरायटीज आहेत त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि काय काय व्हरायटीज आहेत, कोणकोणत्या डिझाईन्स आहेत ते आपण आजच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. चला तर माझा ब्लॉग स्टार्ट करूया. तर हो म्हणजे आज मी आलेली आहे दर्शन ब्युटिक स्टुडिओ आणि हे आहे ते शॉप जिथे तुम्हाला अगदी तीनशे व्हरायटीज मिळतील फक्त आणि फक्त रेडीमेड ब्लाऊजमध्ये. तुम्ही ते समोर व्हरायटीज पाहू शकता, किती साऱ्या व्हरायटीज आहेत आणि अगदी designer blouse सोबत वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन आहे. त्याचं लोकेशन सांगायचं झालं तर हा जो समोरचा रोड आहे तो आहे नेहरू रोड आणि त्याच्याबरोबर बाजूला इथे आहे जगदीश बँक्वेट हॉल आणि या हॉलच्या बरोबर अपोजिटला तुम्हाला हे इथे शॉप दिसेल. म्हणजे अगदी स्टेशनवरनं आलात की पहिली इकडे ही जी गल्ली आहे ह्या गल्लीतनं आत आलात की तुम्हाला हे राईटलाच दर्शन ब्युटिक शॉप हे इथे पाहायला मिळेल, जिथे भरपूर ऑप्शन्स आहेत रेडीमेड ब्लाउजेसमध्ये. तर चला आता यांच्या शॉपमध्ये आपण पाहूया की व्हरायटीज काय काय आहेत त्या. तर हो मंडळी, अगदी बेसिक तुम्ही पाहाल ना तर ह्याची स्टार्टिंग आहे तीनशे रुपयापासून सुरुवात होते आणि ह्यात तुम्हाला कलर भरपूर ऑप्शन्स आहेत. कलर्समध्ये कलर्स पाहू शकता, अगदी डार्क कलर आहेत, लाईट कलर्स आहे, हा पाहू शकतो पिंक, बेबी पिंकमध्ये आहे, भरपूर ऑप्शन्स मिळतील कलर्समध्ये. त्याचप्रमाणे वॉलेट आहे, हा ब्राऊन कलर आहे, ऑप्शन्स बरेच आहेत. जर ग्रीन कलर हवा असेल तर ग्रीनमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर ऑप्शन्स इथे मिळतील. तो ग्रीन कलर आणि सर्व रनिंग कलर्स आहेत यांच्याकडे. कलर ऑप्शन बरेच त्यांनी आपल्याला इथे दाखवले. गोल्डनमध्ये हवे असतील तर गोल्डनमध्येही आपण पाहू शकतो. त्याचप्रमाणे हे सर्व स्टी सिवलेस आहेत, त्याचे जे स्लीव्ज आहेत ते लावून मिळतील. आणि हे सर्व प्रिन्सेस कटोरी आहेत ना, आणि हे सर्व प्रिन्सेस कटोरीमध्ये आपल्याला जे blouse आहेत readymade blouse ते इथे दिसतील, पाहू शकतो. सुंदर सुंदर कलर्स आहेत, वेगवेगळे कलर्स आपल्याला इथे पाहायला मिळतील. आणि ह्या ब्लाऊजचे जे बटन्स आहेत ते बॅक साईडला आहेत. त्याचप्रमाणे हाही एक कलर पाहू शकतो आपण, मरून कलर. कलर ऑप्शन्स मात्र भरपूर, जे रनिंग कलर आहेत ना ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
त्यानंतर आपण हा पाहू शकतो फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये हा blouse आहे आणि आपण याचा पॅटर्न पाहू शकतो किती छान आहे तो, मस्त पॅटर्न आहे. असे बरेचसे पॅटर्न्स आहेत जे तुम्ही इथे वरती पाहू शकता, लावलेले तुम्हाला दिसतील. अगदी युनिक पॅटर्न आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत. हाही एक पाहू शकतो सिक्स फिफ्टीच्या रेंजमधला रेड कलरमधला blouse पहा किती सुंदर आहे.
सिक्स फिफ्टी.
आणि ह्यात कलर मिळतील का अजून? आणि ह्यात तुम्हाला कलर अवेलेबल म्हणजे कलर ऑप्शन बरेच ऑप्शन इथे यांच्याकडे मिळतील, वीस कलर मिळतील.
कलर पंधरा प्रत्येक याच्यात पंधरा ते वीस कलर मिळतील.
आणि या प्रत्येक ब्लाऊजमध्ये ना तुम्हाला ट्वेंटी कलर्स अवेलेबल आहेत. अजूनही पॅटर्न आपण वरती पाहू शकतो किती पॅटर्न्स आहेत, बरेचसे पॅटर्न्स आहेत ते तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे इथे येऊन घेऊ शकता. हाही एक पाहू शकता किती सुंदर कलर आहे आणि त्याच्यावरती फ्लॉवर डिझाईन केलेली आहे, म्हणजे फ्लॉवर वर्क आहे. आणि ह्याला फ्रंट साईडला हुक्स आहेत ना, फ्रंट साईडला इथे हुक्स आहेत. हात पाहू शकतो आपण, बलून टाईपमध्ये हात आहेत. बॅक साईडला इथे नॉट आहे. त्यामुळे व्हरायटीज भरपूर आहेत, पॅटर्न वेगवेगळे आहेत. त्यानंतर आपण पाहू शकतो कॉटन blouses मध्ये इथे आपण पाहू शकतो खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत. पहा ग्रे कलर आहे, त्यानंतर वांगी कलर आहे आणि हा मल्टी कलरमध्ये कलर आणि डिझाईन यांच्याकडे भरपूर आपल्याला पाहायला मिळतील.
कलर कलर डिझाईन मिळतील.
आणि सुंदर कपडा सुद्धा अगदी छान आहे, कॉटन आहे. कारण आता समर सीझन येते म्हटल्यानंतर कॉटनच्या व्हरायटीज बऱ्याच वापरल्या जातात. बऱ्याच लोकांना कॉटनचे कपडे यूज करायला भरपूर आवडतं, त्यांच्यासाठी सुद्धा खूप ऑप्शन चांगले चांगले आहेत. आणि ह्यातसुद्धा आपण पाहू शकतो स्लीव्ज आतमध्ये दिलेले आहेत आणि तुमच्या साईजप्रमाणे तुम्ही स्टिच पण करून देता का? आणि तुमच्या साईजप्रमाणे स्टिच पण करून मिळतात. त्याचप्रमाणे हाही एक पाहू शकतो किती सुंदर blouse आहे तो, अगदी वेगळा युनिक आहे. खाली इथे आपण पाहू शकतो डिझाईन दिलेली आहे. सोबत हाही एक पाहू शकतो ब्ल्यू कलरमध्ये खूप सुंदर आहे एकदम blouse. ह्याची प्राइस काय आहे?
Five fifty.
आणि ह्याची जी प्राइस आहे ती फाय फिफ्टी. याच्यामध्ये पण कलर्स मिळतील ना?
याच्यामध्ये याच्यापेक्षा चांगली क्वालिटी पाहिजे तर हे येते.
ओके. त्यानंतर अजून थोडी हॅवी क्वालिटी हवी असेल तुम्हाला तीही तुम्ही पाहू शकता, मल्टी कलरमध्ये आहे.
कॉटनमध्ये सेवन फिफ्टीला येणार.
ओके, हा कॉटनमध्ये तुम्हाला सेवन फिफ्टीपर्यंत मिळून जाईल. त्याचप्रमाणे हेही आपण पाहू शकतो किती सुंदर आहेत, रेड कलर, त्यानंतर हा मल्टी कलरमध्ये. आणि याच्यावरती जर तुम्ही ब्लॅक कलरचा घागरा यूज केला तर खूपच सुंदर लुक येईल. हा इतका छानच दिसतो, मस्त टिकल्यांचं वर्क वगैरे केलेलं आहे ह्याला. आणि खाली इथे पाहू शकतो खूप सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. पॅटर्न्स भरपूर आहेत.
थ्री फोर स्लीव्स हवे तर थ्री थ्री फोर स्लीव्समध्ये पण अवेलेबल आहे.
येस, त्यानंतर आपण पाहू शकतो थ्री फोर स्लीव्जमध्ये सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. किती सुंदर पॅटर्न आहे पहा. याच्यामध्ये कलर्स मिळतील ना?
कलर डिझाईन सगळं मिळेल.
यात सुद्धा तुम्हाला कलर्स मिळतील, पॅटर्न्स मिळतील, वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील. आणि ह्याला बॅक साईडने इथे हुक दिलेला आहे.
Three four sleeves.
काय पण
ओके, थ्री फोर स्लीव्स मस्त आहे,
जॉर्जेटमध्ये त्याच्यात पण कलर डिझाईन भरपूर ऑप्शन भेटतील.
जॉर्जेटमध्ये ना. त्यानंतर हाही एक आपण पाहू शकतो इथे जॉर्जेट कपड्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये सुद्धा कलर डिझाईन तुम्हाला हवे तसं कस्टमाइज करून मिळेल. त्यानंतर हाही एक पाहू शकतो आपण, किती सुंदर पॅटर्न आहे तो. अगदी वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आपल्याला इथे हे जे ब्लाऊज आहेत ना ते पाहायला मिळतील. याची प्राइस काय आहे?
सिक्स फिफ्टी
आणि याची प्राइस सुद्धा सिक्स फिफ्टीच्या रेंजमधलेच आहेत. ओके, त्यानंतर आपण हा पाहू शकतो, आपल्याला एक सिक्वेन्स कपड्यामध्ये त्यांनी इथे ब्लाऊज दाखवलेला आहे.
रेंज मिळतील.
ह्या सुद्धा आतमध्ये स्लीव्ज आहेत, बॅक साईडला नॉट्स आहेत, व्ही शेपमध्ये नेक आहे आणि याचा पॅटर्न पाहू शकता किती सुंदर आहे तो. आणि याची रेंज एट फिफ्टी ना, आणि याची रेंज एट फिफ्टी. असे तुम्हाला बरेच ऑप्शन ह्या शॉपमध्ये पाहायला मिळतील. हे इथे लावलेले आहेत बघा, भरपूर आहेत.
पैठणी पाहिजे, पैठणीचे पण ब्लाऊज मिळतील.
त्याचप्रमाणे पैठणी पाहू शकतो, पैठणीमध्ये सुद्धा आपल्याला यांच्याकडे भरपूर कलर ऑप्शन आणि पॅटर्न्स पाहायला मिळतील. आणि हा कलर पाहू शकतो, बेबी पिंक, डार्क पिंक असा मिक्स कलर आहे आणि खूपच सुंदर आणि युनिक दिसतोय. याची प्राइस काय आहे?
याच्यात दोन क्वालिटी, एक सेवन फिफ्टी, एक नाईन फिफ्टी.
ओके, ह्यात दोन क्वालिटी तुम्हाला मिळतील, एक सेवन फिफ्टी आणि नाईन फिफ्टी. आणि ह्याचा कलर आपण पाहू शकतो, खूप सुंदर असा कलर आहे. त्यात अजून पॅटर्न्स आहेत ते पाहूया आपण.
त्याच्यात कलर पण
आणि हाही एक पॅटर्न पाहू शकता, किती सुंदर पॅटर्न आहे तो. कलर कॉम्बिनेशन पहा किती छान आहे. सिक्स फिफ्टी नाईन फिफ्टी असे दोन रेंज आहेत पैठणी blouses मध्ये. त्याचप्रमाणे हाही एक पॅटर्न पहा किती छान दिसतोय. ह्यातसुद्धा तुम्हाला स्लीव्ज मिळतील, बॅक साईडला नॉट्स आहेत, बॅक साईडला हुक आहे आणि नेक पॅटर्न पाहू शकतो, व्ही नेकमध्ये आपल्याला हे दिसेल. त्यानंतर हाही अगदी फॅन्सी हवा असेल तर हाही पाहू शकतो, हाही खूप सुंदर असा पैठणी blouse आपल्याला दिसेल.
फॅन्सी पाहिजे पण हे पण पैठणीसाठीच आहे.
ह्याची रेंज काय आहे?
हे थाउजंड फिफ्टीचे प्युअर क्वालिटी
हे थाउजंड फिफ्टीच्या रेंजमधले येतील. आणि ह्यात कलर पाहू शकता तुम्ही, गोल्डन कलर आहे, त्यानंतर ग्रीनिश शेडमध्ये आहे. असे बरेच ऑप्शन्स आहे जे तुम्ही इथे ह्या शॉपमध्ये येऊन नक्कीच पाहू शकता. अजूनही काही पॅटर्न्स पाहूया. हा पाहू शकतो सुद्धा तुम्हाला बरेचसे कलर, पन्नास ते साठ यांच्याकडे डिझाईन्स आणि कलर्स मिळतील. कलर कॉम्बिनेशन, पॅटर्न्स, डिझाईन भरपूर ऑप्शन्स आहेत या शॉपमध्ये. त्यामुळे नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. अगदी तुम्ही पाहू शकता आता किती ढीगच लावलेला आहे ब्लाऊजचं, कारण एवढे पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे. त्यानंतर हा पाहू शकतो आपल्याला अजून एक दादांनी इथे एक वेगळाच पॅटर्न दाखवलेला आहे. किती छान पॅटर्न आहे बघा हा. एखाद्या पार्टी वेअरसाठी किंवा एखाद्या फंक्शनला तुम्ही नक्कीच वेअर करू शकता. याची प्राइस काय आहे?
सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे, फुल स्लीव्ज आहे आणि हा कलर पहा किती छान दिसतोय तो, वेगळाच ग्रीनिश शेड आहे. यात पण कलर मिळतील ना?
सगळ्यांमध्ये कलर मिळतील.
ऑल सगळ्यांमध्ये कलर मिळते. आता ह्याच्यामध्ये कलर पाहू शकतो आपण, हा ग्रीन, त्यानंतर ओके वाव, हा पॅटर्न तर खूपच सुंदर पॅटर्न आहे.
त्याच्यात हे वेगळी डिझाईन दुसरी.
ह्याच्यामध्ये पाहू शकतो डिझाईन वेगळी आहे, त्यानंतर फुल हँड आहे, छानच कलर वाटतोय. त्यानंतर डिझाईन पण वेगळीच आहे. त्यात अजून एक कलर आहे तो म्हणजे रेड कलर, आणि रेड कलर सुद्धा फारच उठून दिसतोय.
मध्ये सुद्धा त्यांनी आपल्याला इथे दाखवलेले आहेत. खूप सुंदर पॅटर्न आहेत, वेगवेगळे आपण पाहू शकतो design आपल्याला इथे दिसेल. यात सुद्धा कलर भरपूर आहेत, कलर ऑप्शन भरपूर तुम्हाला इथे मिळतील. आणि हा ब्लॅक कलर सुद्धा खूप उठून दिसतोय. त्यानंतर हा ज्यांना गोल्डन हवा असेल त्यांच्यासाठी सुद्धा ऑप्शन आहे. बघा इथे सुंदर त्यांनी गोल्डन कलरमध्ये आपल्याला blouse दाखवलेले आहे, त्याच्यावरती वेगवेगळी design आहे यावरती बघा. त्यानंतर ह्या ब्लाऊजवरती सुद्धा खूप सुंदर अशी वेगळी आपल्याला design पाहायला मिळेल. आणि याची कॉस्ट काय आहे?
सिक्स फिफ्टी, सेवन फिफ्टी भरपूर ऑप्शन आहे.
सिक्स फिफ्टी, सेवन फिफ्टी, म्हणजे तुम्हाला ऑप्शन्स बरेच आहेत. आणि प्रत्येक blouse हा त्यांच्या design
गोल्डनमध्ये पण कमीत कमी चाळीस ते पन्नास डिझाईन मिळतील.
चाळीस ते पन्नास design मिळतील. आणि प्राईज वाईज तुम्हाला यांच्याकडे वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे design इथे पाहायला मिळतील. आणि गोल्डनमध्ये सुद्धा तीस ते चाळीस तुम्हाला design इथे मिळतील. त्याचप्रमाणे अजून आपण पॅटर्न्स आहेत ते बघूया कसे आहेत ते. त्यानंतर हा ब्लॅक कलर पहा किती सुंदर दिसतोय तो. त्यानंतर त्याच्यातच हा ग्रे कलर आहे, खूप
त्याच्यात पण दहा ते पंधरा कलर मिळतील.
ग्रे कलरमध्ये colour shade.
शेड म्हणजे colour, red, मरून
Okay, त्यानंतर आपण पाहू शकतो ह्या पॅटर्नमध्ये सुद्धा तुम्हाला दहा ते पंधरा कलर इथे आरामात मिळतील. यात हा ग्रे आहे, इथे पाहू शकतो जसं मी तुम्हाला ग्रे शेड दाखवला तसा हा ब्लॅक आहे, त्यात सुद्धा तुम्हाला वेगवेगळे अजून कलर्स यांच्याकडे मिळतील.
मिळतील तुम्हाला.
त्यानंतर ब्रॉकेट म्हणून जो कपड्याचा प्रकार आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला इथे भरपूर ऑप्शन्स पाहायला मिळतील. हा पाहू शकतो ब्ल्यू आहे, त्यानंतर गोल्डन ब्लॅक आहे, ग्रीन, डार्क ग्रीन असे वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला इथे पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे अजून आपण पाहू शकतो ह्याच्यामध्ये कलरचे अजून आपल्याला पॅट म्हणजे कलर भरपूर इथे ऑप्शन्स आहेत. कलरमध्ये red, pink, black designs भरपूर ऑप्शन्स आहेत.
colour, design,
त्यामुळे नक्की एकदा मी पुन्हा सांगते ना तुम्हाला ह्या शॉपला व्हिजिट करा, ऑप्शन भरपूर आहेत. त्याचप्रमाणे ह्या साईडला सुद्धा तुम्ही पाहिला वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला पाहता येतील, कोणते कोणते आहेत तेही पाहूया. हा पण खूप सुंदर असा इथे त्यांनी पॅटर्न दाखवला आहे.
मल्टीपर्पज कुठल्या पण साडीला वापरू शकता.
येस, मल्टीपर्पज blouses आहे जे तुम्ही कोणत्याही प्लेन कलरच्या साडीवरती यूज करू शकता. खूप सुंदर पॅटर्न आणि तुम्ही कस्टमाइज पण करून देता ना.
कलर, डिझाईन,
जर तुम्ही एखादी design जर घेऊन आलात ना त्याप्रमाणे तुमच्या चॉईसप्रमाणे सुद्धा तुम्हाला इथे जे blouse आहे ते स्टिच करून मिळतील.
कस्टमाइज पण
आणि हाही एक पाहू शकतो ग्रीन शेडमध्ये किती छान दिसतोय. नंतर हा पण एक पॅटर्न पहा किती मस्त पॅटर्न आहे तो. वेगवेगळे आणि युनिक पॅटर्न्स आहेत ना ते आपल्याला या शॉपमध्ये इथे नक्कीच पाहायला मिळतील. काही पॅटर्न्स आता आपण पाहूया यांच्याकडे आहे ते. ब्रायडल सुद्धा blouse आपण पॅटर्न पाहू शकतो, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला भरपूरसे पॅटर्न्स इथे पाहता येतील. म्हणजे अगदी भरलेला blouse आहे हा, वेगळी design आपल्याला इथे पाहता येईल. त्यात कलर सुद्धा आहे.
कलर मिळतील.
हा कलर आपण पाहिला वांगी कलर आहे, बैंगनी कलर. त्यानंतर हा एक येलो कलर आहे, त्यानंतर हा एक मोरपिसी कलर आहे. तसेच डिझाईन्स व्हरायटी भरपूर ऑप्शन्स आहेत पहा यांच्याकडे.
डिझाईन, व्हरायटी
त्यानंतर हा व्हाईट कलर आहे. याची काय रेंज आहे?
हे एट फिफ्टीपासून आहे स्टार्ट.
एट फिफ्टीपासनं स्टार्टिंग आहे आणि हे सर्व एट फिफ्टीपासनं स्टार्टिंग आहे. त्यानंतर ही design पहा किती सुंदर design आहे आणि हे सर्व ब्रायडल ब्लाऊजमध्ये येतात. त्यामुळे यांच्याकडे त्यासुद्धा पॅटर्न्स भरपूर आपल्याला design मिळतील, कलर्स भरपूर आहेत.
याच्यात पण चाळीस ते पन्नास डिझाईन मिळतील.
चाळीस ते पन्नास कलर्स आणि वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला इथे मिळतील.
त्यानंतर हा आपण एक पाहू शकतो व्हाईट कलरमध्ये फ्लॉवर प्रिंटमध्ये आपल्याला एक blouse दिसेल. हा एखाद्या तुम्ही डार्क कलरच्या साडीवरती वेअर करू शकता. खूप सुंदर असा blouse आहे पहा हा. आणि ह्याला पण मस्त बॅक साईडला इथे नॉट्स आहेत आणि सोबत इथे खाली पाहू शकतो इथे ना डिझाईन आहे छान अशी. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. बॅक साईडला इथे हुक्स दिलेले आहेत. मस्तच blouse एकदम. आणि अजून जर फॅन्सी तुम्हाला पॅटर्न्स हवे असतील तर तेही पाहू शकतो आपण. किती ऑप्शन्स आहेत बघा यांच्यामध्ये आणि वेगवेगळे कलर बघा, अगदी फ्रेश कलर्स आहेत, डार्क लाईट, त्याच्यानंतर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. हा एक पाहू शकतो रेड कलर आहे. तसंच ब्लॅक कलरसाठी, ब्लॅकवाल्यांसाठी म्हणजे ज्यांना ब्लॅक कलर होतो त्यांच्यासाठी सुद्धा भरपूर ऑप्शन्स आहेत. त्यानंतर हे पाहू शकतो आपल्याला design वेगवेगळे मिळतील, पॅटर्न वेगवेगळे आहेत. त्यानंतर कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर सुंदर आहे. जर तुम्हाला भरलेला blouse हवा असेल ना तोही तुम्हाला इथे बघू शकतो. थ्रेड वर्क केलेला blouse आहे, खूप सुंदर blouse दिसतो. इथे खाली पाहू शकतो मण्यांची design दिलेली आहे. त्याचप्रमाणे हाही एक पाहू शकतो आपण, खूप ब्ल्यू कलरमध्ये आपल्याला दिसेल, नेव्ही ब्ल्यू कलर आणि त्याच्यावरती केलेलं हे सुंदर वर्क आपण पाहू शकतो किती छान आहे ते.
पूर्ण लखनवी वर्क.
आणि लखनवी आहे ना हा, आणि हा पूर्ण लखनवी blouse आहे. आणि प्राइस काय त्याची?
Six fifty, seven fifty design.
six fifty सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये तुम्हाला हे इथे मिळतील. खरंच सांगते खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत यांच्याकडे, खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत आणि अगदी फ्रेश कलर्स आहेत. जे रनिंग कलर्स आहेत ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील. ओके, त्यानंतर आपण पाहू शकतो टिश्यू पॅटर्नमध्ये तुम्हाला हवे असतील तर त्यातसुद्धा तुम्हाला भरपूर इथे पॅटर्न्स म्हणजे कलर्स मिळतील. गोल्डन आहे, त्यानंतर हा एक ग्रे कलर आहे, त्यातसुद्धा चाळीस ते पन्नास कलर्स तुम्हाला इथे मिळतील.
चाळीस ते पन्नास कलर मिळेल.
हा पाहू शकतो अगदी प्लेन आहे पण छान दिसतो. एखाद्या लाईट कलरवरती किंवा डार्क शेड प्लेन साडी असेल ना त्याच्यावरती हे उठून दिसतील.
प्युअर कलमकारी पाहिजे, कलमकारीचे blouse मिळते.
ओके, त्यानंतर हे इथे पाहू शकतो कलमकारी पॅटर्नमध्ये हवे असतील तर तेही तुम्हाला यांच्याकडे blouse मिळतील. त्याचप्रमाणे इथे मगाशी हा जो तुम्हाला मगाशी ग्रीन ग्रे कलर ग्रीनमध्ये दाखवला तोही आहे. त्यानंतर हाही एक वेगळा पॅटर्न आहे. याची काय प्राइस आहे दादा?
Six fifty.
Six fifty. आणि हा पण पाहू शकतो खूप सुंदर असा पॅटर्न त्यांनी इथे लावलेला आहे. ह्याची प्राइस आहे सिक्स फिफ्टी. त्याप्रमाणे हा पण एक वेगळा पॅटर्न आहे पहा, व्ही शेपमध्ये याचा नेक आहे. त्यातसुद्धा भरपूर तुम्हाला कलर्स आणि वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला मिळतील. अजून व्हरायटीज पाहूया आपण. हे पाहू शकतो अजून यांच्याकडे व्हरायटीज आहे. कलर बघा किती छान छान आहे, ते फ्रेश कलर आपल्याला मिळतील. आणि ह्याची प्राइस काय?
Pure georgette, eight fifty, pure georgette.
eight fifty. आणि हे सर्व पूर्ण जॉर्जट मटेरियल आहे हे. आणि याच्यामध्ये अस्तर सुद्धा आहे, त्यामुळे आता सीझन गरमीचा सीझन आहे पण गरम होणार नाही. आतमध्ये पाहू शकतो कॉटनचं अस्तर आहे आणि अगदी बॉडीला कम्फर्टेबल होईल असे हे blouse आहे.
त्यानंतर हा पाहू शकतो आपण कॉलर असलेला आपल्याला इथे blouse त्यांनी दाखवलेला आहे. ह्याला सुद्धा फ्रंटला इथे हुक्स आहेत आणि ह्या सुद्धा तुम्हाला कलर डिझाईन मिळतील. आणि ह्याच्यामध्ये पाहू शकतो ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळेल. आणि ह्याची काय कॉस्ट आहे?
कोणता? Five hundred.
Five hundred. आणि ह्याची रेंज आहे फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये तुम्हाला हा blouse मिळेल. जसा हा आपण कॉलरवाला blouse पाहिला तसा हाही एक पाहू शकतो, ग्रीन कलरमध्ये आहे आणि याचा पॅटर्न पाहू शकतो वेगळा आहे. ह्याला बॅक साईडला design पण दिलेली आहे आणि ही बघू शकतो बॅक साईडला डायमंड शेप नाही, लीफ शेपमध्ये इथे design आहे आणि हे त्याचे मस्त असे सुंदर हात तसे दिलेले आहेत. खूप छान पॅटर्न आहे, वेगळा पॅटर्न आहे. आणि याची प्राइस काय?
Six fifty.
Six fifty. आणि याची प्राइस सुद्धा सिक्स फिफ्टी आहे. blouse जसा आपण बाहेर न बघतो ना तसा आतूनही तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित स्टिच केलेला आहे तो. त्यांची स्टिचिंग करण्याची पद्धत सुद्धा पाहू शकता किती व्यवस्थित साईडला ओव्हरलॉक केलेला आहे, त्याचप्रमाणे साईडला पायपिंग इथे दिलेली आहे आणि हे जे हुक आहे आणि त्याची जी क्वालिटी आहे ती सुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर पद्धतीने लावलेले आहेत ते हुक्स. म्हणजे ओव्हरऑल जो blouse आहे ना तो चांगला टिकेल आणि अगदी तुम्ही व्यवस्थित यूज करता येईल तुम्हाला अशा क्वालिटीमध्ये. आणि त्यांच्याकडचे जे, जे कपडा आहे तोही खूप चांगला आहे, कॉटनमध्ये स्पेशली खूप मस्त मस्त कपड्यामध्ये त्यांनी जे blouse आहे त्यांचे स्टिच केलेले आहेत आणि अगदी म्हणजे खूपच सुंदर सुंदर पॅटर्न्स, सुंदर सुंदर कलर्स आपल्याला यांच्याकडे पाहायला मिळतील. त्यानंतर मंडळी आपण पाहू ना इथे यांच्याकडे एवढे ऑप्शन्स आहेत ना blouses. हे पाहू शकतो खूप सुंदर असं त्यांनी blouse दाखवलंय, किती भरलेला आहे पहा, हा मस्तच आहे blouse. ह्याला पण जसं बॅक साईडला हुक्स आहेत, नॉट्स आहेत आणि खूप छान कलर सुद्धा आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगळे कलर मिळतील ना, कलर design सगळे मिळतील.
Colour design मिळतील सगळ्यांमध्ये, सर्व कलर डिझाईन व्हेरायटी वेगळी वेगळी मिळेल.
हे पाहू शकतो आपण समोर इथे पाहू शकतो वेगवेगळे कलर आणि design इथे दिलेले तुम्हाला दिसतील,
आणि हे तुम्हाला त्याच्यातले आणखीन फॅन्सी वगैरे पाहिजे तर एकदम मस्त सोबर blouses मिळेल. त्याच्यात पण कलर डिझाईन सर्व मिळतील.
सगळे मिळतील. आणि त्यानंतर अजून जर फॅन्सी हवा असेल तुम्हाला तर तुम्ही हा पाहू शकता किती सुंदर blouse आहे, येलो कलर आहे, त्यात अजून कलर तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या. ह्याला पण बॅक साईडला हुक आहे आणि इथे नॉट्स दिलेले आहेत. नॉट्स सगळ्याच blouses आहेत ना, सगळ्याच blouses नॉट्स आहेत, काढता येतात ना.
Not नको तर काढता येईल ना. हो.
ओके. आणि नको असेल तर तुम्ही ते काढू शकता. तुम्ही यांच्याकडे पाहू शकता किती ऑप्शन्स आहेत. काय म्हणतात ते गोल्डन कलरमध्ये आहे, त्यानंतर सिल्वर कलरफुल, ज्या ज्या पॅटर्नमध्ये हवे असतील ना तुम्हाला त्या त्या पॅटर्नमध्ये इथे तुम्हाला blouse पाहता येतील.
वेलवेट हवं वेलवेटमध्ये पण
अगदी वेल्वेटमध्ये सुद्धा आहेत पहा किती सुंदर blouse आहे हा, मस्त blouse आहे. आणि ह्या सुद्धा तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन्स आणि डिझाईन्स ऑप्शन नक्कीच मिळतील. आणि या बॅक साईडला पाहू शकतो पानाची शेप शेप म्हणजे पानाचा शेप आहे याला, खूप सुंदर blouse आहे हा.
मस्त.
ब्रोकेड पाहिजे, ब्रोकेडमध्ये पण भरपूर व्हरायटी मिळतील.
त्यानंतर या साईडला सुद्धा पाहू शकता, जितके व्हरायटीज तुम्हाला हवे असतील ना त्याच्यापेक्षा जास्त व्हरायटी दादांच्या शॉपमध्ये आपल्याला इथे पाहायला मिळेल.
व्हाईटमध्ये मिळेल, व्हाईट सिक्वेन्स, जसं की लखनवी.
व्हाईटमध्ये पण ऑप्शन्स आहेत, लखनवी पण आहेत ना.
हो, सर्व ऑप्शन मिळतील.
ओके. त्यानंतर हा इथे पाहू शकतो वेल्वेटमध्ये रेड कलर आपल्याला दिसेल आणि भरपूर ऑप्शन्स आहेत, ब्लॅकमध्ये म्हणा, व्हाईट कलरमध्ये म्हणा.
वेल्वेट. हे कॉट हे कॉटन जे दाखवलं मी पहिले, त्याच्यातनं कलर डिझाईन्स एकदम मस्त युनिक पीस मिळतील.
त्यानंतर पाहू शकतो कॉटनमध्ये सुद्धा एकदम वेगळे छान छान त्यांनी मगाशी जसे पॅटर्न दाखवले ना त्यात हा एक पॅटर्न खूप सुंदर पॅटर्न आहे. म्हणजे तुम्हाला व्हरायटीज भरपूर इथे पाहायला मिळतील.
कलर डिझाईन सर्व भरपूर आहे. पूर्ण कॉटनमध्ये येईल, पूर्ण कॉटन आहे.
पूर्ण कॉटन आहे ना. त्यानंतर आपण पाहू शकतो ते प्युअर कॉटनमध्ये आपल्याला भरपूर व्हरायटीज इथे पाहायला मिळतील.
हां, pure cotton.
खूप ऑप्शन्स आहेत, नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. त्यानंतर इथे पाहू शकतो कलरफुल ब्लाउजेसमध्ये सुद्धा बरेचसे ऑप्शन्स इथे पाहायला मिळतील. त्यानंतर हाही एक पाहू शकतो व्हाईट कलर आहे, व्हाईट कलरमध्ये सुद्धा खूप ऑप्शन्स मिळतील.
Colour design मिळतील.
त्यानंतर ह्याच्यामध्ये जे सायझेस आहेत ते थर्टी टू पासून ते फॉर्टी टू पर्यंत अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या साईजप्रमाणे येऊन घेऊ शकता. ऑप्शन्स बरेच आहेत आणि डिझाईन कलर सुद्धा भरपूर आहे. प्रमाणे मंडळी आपण यांच्या या शॉपमध्ये readymade blouses पाहिले ना, त्याप्रमाणे दादांकडे अजून सुद्धा काही गोष्टी आहेत ज्या दादा स्वतः स्टिच करून देतात, जसं कस्टमाइज blouses म्हणा, नऊवारीज म्हणा, आणखीन काय काय आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा अजून काय काय व्हरायटीज तुमच्याकडे आहेत?
माझ्याकडे तर readymade blouses मिळतील, दुसरा सर्व कस्टमाइज बनवून देतोय. जसं का one piece gown, sari, chaniya choli, Indo western जे पण असेल तुमच्याकडे, जुनी साडी असेल त्याच्यातला पण नवीन कॉन्सेप्ट बनवून देतोय.
ओके, जर ओल्ड साडी असेल तर त्याचा तुम्ही नवीन ड्रेस किंवा नऊवारी किंवा म्हणजे जे आम्हाला हवं जे त्याप्रमाणे ड्रेस स्टिच करून देतात.
टोटल त्याच्यातला पण नवीन कॉन्सेप्ट. हो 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 ते प्रमाणे शिवून देतो. साडीच्या साडी पण न्यू कॉम्बिनेशन करू शकतात किंवा त्याच्यातला वन पीस बनव, ड्रेस बनव, गाऊन बनव, जे पाहिजे ते बनवू शकतो.
ओके ओके, म्हणजे ओल्ड पासनं न्यू तुम्ही साडीमधनं वन पीस, गाऊन किंवा जे हवं असेल ते स्टिच करून देता.
हो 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 टोटल
आणि साधारण स्टिचिंग काय रेट आहे?
डिपेंड्स, कामाप्रमाणे आहे, पॅटर्न प्रमाणे आहे.
ओके, डिपेंड ऑन डिझाईन स्टिचिंगचा रेट असेल.
नॉ हो हो नॉर्मल समजा तुम्ही वन पीस शिवता तर वन पीसची सिक्स नाईन्टीपासून स्टिचिंग स्टार्ट आहे.
ओके, नॉर्मल वन पीस शिवायचं असेल त्याची स्टार्टिंग सिक्स फिफ्टीपासनं आहे, डिपेंड ऑन पॅटर्न.
हो, डिपेंड्स ऑन पॅटर्न कसा असतो त्याच्यात. हम्म.
ओके, आणि किती दिवसामध्ये डिलिव्हरी मिळते?
Eight to ten days in हाऊसच बनवतोय, स्वतःच्या कारखाना इकडे बुकिंग घेतोय, इन हाऊसच बनवून देतोय सर्व.
ओके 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 ओके, म्हणजे तुमच्याकडे स्वतःच तुम्ही बनवता आणि आठ ते दहा दिवसामध्ये मिळून जातात.
हो हो.
ओके फाईन, चालेल. तर मग जसं म्हणजे तुम्ही इथे पाहिलं की यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहे ब्लाऊजमध्ये. तुम्ही अक्षरशः पाहू शकता की ते ढिगच लावलेला आहे त्यांनी इथे रेडीमेड ब्लाऊजचा.
आणि अगदी आतमध्ये सुद्धा जसं दादांनी सांगितलं की व्हरायटीज भरपूर आहे, पॅटर्न भरपूर आहेत, कलर भरपूर आहेत. त्यामुळे नक्की एकदा तुम्ही या शॉपला व्हिजिट करा, कारण अगदी तुम्हाला हवे तसे आणि हवे त्या पॅटर्नमध्ये तुम्हाला इथे ब्लाऊज पाहायला मिळतील. अगदी कलर वेगवेगळे आहेत, डिझाईन वेगवेगळे आहेत, अगदी पॅटर्न वेगवेगळा आहे. म्हणजे हवा तसं तुम्ही कस्टमाइजसुद्धा इथे येऊन करून घेऊ शकता. त्यामुळे नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. अगदी स्टेशनपासनं पाच ते दहा मिनिटाच्या डिस्टन्सवरतीच हे शॉप आहे, त्यामुळे नक्की या. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल बटन ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत. Till that, bye bye.